नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वटपौर्णिमेला फणसाची असते खूप मागणी, रावांची सात जन्मासाठी बनेल मी साजणी. श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग, राव नेहमी सोबत असू देत माझ्या संग. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची मी आयुष्यभर करेल सेवा. लग्नानंतर वटपौर्णिमेचा माझा पहिला आहे सण, रावांचे नाव घेते ठेवून निर्मळ मन. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, रावसोबत असताना धरतीही वाटे स्वर्ग. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा, रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी नाही होणार जागा. नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश, रावांसोबत लग्न होताच पडला माझ्या आयुष्यात प्रकाश. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, रावांच्या जीवनात सदैव असू दे माझ्यासाठीच जागा. वडाच्या झाडाइतके दीर्घायुष्य मिळो तुला, रावांचे नाव घेते असेच प्रेम अळू दे मला. हृदयाचा ठोका शरीराचा झोका, आज वटपौर्णिमा आहे म्हणून रावांचे नाव घेण्याचा भेटला मला मौका. कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमा सण. सृष्टीने जसे वटा वडाचे झाड वर्षानुवर्ष जपले, राव सुखी राहू द्या जन्मोजन्मी असेच नाते आपुले. वटपौर्णिमा आहे म्हणून आज नेसली नवीन साडी, रावांची आज रावांनी आज फिरायला नेण्यासाठी बुक केली चारचाकी गाडी. धन्यवाद.